नमस्कार मी वैशाली पाल मीडिया प्लस च्या आजच्या मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे तर चला पाहूया आजच्या ताजा घडामुळे प्रथमचा सर्वांना आज दसरा आहे दसऱ्याच्या विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष आदानी अजितदादा साहेब यांचं मुरवाडमध्ये जोरदार शानदार असं स्वागत झालं दसऱ्याच्या मुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेसचं मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यांचं उद्घाटन आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे त्यानंतर महामेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी माझी बंगाली के प्रेसिडेंट हे अनिल सहा जनरल सेक्रेटरी संजय दत्ता चेयरमैन देवरटा राय जनरल सेक्रेटरी साजल सारकर ट्रेजरर श्री भास्कर मेट्री है इन सभी का कार्यक्रम यशस्वी के लिए बड़ा ही सहयोग हो रहा है महिला भगिनी प्रश्न आदिवासी बधवान प्रश्न मगासवर्गीय प्रश्न युवक युवती बेरोजगार तरुणांचे प्रश्न या माध्यमातून सोडत असताना इथे येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाची उकल करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य स्तरावरचे प्रश्न रा। असतील तिथे राज्यावर सोडवण्यासाठी आम्ही अजितदादा साहेबांच्या मागे लागून पाठपुरावा करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न कलेक्टर ऑफिस असेल तालुका पंचायत समितीचा जिल्हा परिषदचं ऑफिस असेल तिथले प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आमचं कार्यालय इथं तत्पर राहणार आहे या ठिकाणी जवळजवळ दीड ते दोन हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये कार्यालय आम्ही उपलब्ध केले राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रतीक हिंदुराव त्या ठिकाणी काम पाहतात आणि आमची सगळी टीम या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे एकत्र येऊन येणाऱ्या जिल्हा परिषद असतील पंचायत समितीच्या नगरपालिका असतील महानगरपालिकेच्या निवडणुका असतील नगरपंचायतच्या असतील या महायुतीच्या माध्यमातून लढ लढवत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाही मजबूत झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने इथे आज अजितदादा पवारसाहेब आले होते अजितदादा पवारसाहेबांनी समाधान तर व्यक्त केलंच केलं आणि ह्या मेळाव्याला संबोधित असताना त्यांनी सांगितलं या परिसरातल्या शेतकऱ्यांचेही प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्यासोबत राहील तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्यासोबत राहील एम आय डी सी या परिसरामध्ये आली एम आय डी सीचे काय प्रलंबित प्रश्न आहेत बारवी प्रकल्पग्रस्तांचा जो प्रश्न आहे नोकरी संदर्भातला असेल किंवा जागे संदर्भातला असेल या सर्व प्रश्न सोडवण्यासाठी अजितदादा पवारसाहेबांनी सांगितले का राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय या ठिकाणी जे उदय सामंत आहेत त्यांच्याकडचे प्रश्न आपण सोडण्यासाठी त्यांच्यावर पाठपुराव करू राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील यांच्यासोबत राहून शेतकऱ्यांचे प्रश्न दोन तीन दिवसामध्ये त्यांची बैठक आहे त्याच्या अनुषंगाने या परिसरातले प्रश्न सोडवण्यासाठी ते दे बरोबर राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे मला विश्वास आहे की अभूतपूर्व असा हा मेळावा झाला आज सणासुदीलासुद्धा मोठ्या प्रमाणात भगिनी आल्या होत्या त्याच्यामुळे त्यांचंही मोठ्या प्रमाणात दादाने कौतुक केलं आणि युवक संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी संबोधित असताना त्यांनी सांगितलं की ज्या ज्या वेळी संकटात माणसं असतात त्या संकटाच्या वेळेला आपण त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे शेतकरी जो बळीराजा आहे त्याच्यावर जे संकट कोसळलेलं आहे त्या संकटावर मात करण्यासाठी त्याला मनोधैर्य त्याचं वाढवण्यासाठी आपण सर्व त्याच्याबरोबर राहिले पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासंदर्भातलं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलेलं आहे मला विश्वास आहे की दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांसाठी सुद्धा अजितदादा पवारसाहेबांचं जे सरकार आहे ते तर फडणवीस साहेबांचं आणि साहेबांचं सरकार महायुतीचं सरकार आहे ते चांगल्या प्रकारची मदत शेतकरी बांधवांना करतील राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओला दुष्काळ झाला ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा भिवंडी असेल कल्याण असेल मुरबाड असेल अंबरनाथ असेल बदलापूर असेल शहापूर असेल या परिसरातल्या आणि आजूबाजूच्या खेडे परिसरातले जे शेतकरी आहेत त्यांचं ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्याच्या या संदर्भातले पंचनामे करण्यासंदर्भातलं त्यांनी सुद्धा सूचित केलं आणि त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांशी दादा सत्ता बोलले बैठक झाल्यानंतर सी ओ जे आहेत जिल्हा परिषदेचे त्यांच्याशी चर्चा केली त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात एस पी या परिसरातले होते त्यांच्यासोबतसुद्धा त्यांनी चर्चा केली मला विश्वास आहे की या कार्यालयामधनं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होईल आणि आम्ही सातत्यानं या गोष्टीच्या पाठीमागे आहोत आणि मला विश्वास आहे की हे काम यशस्वीरित्या पाडण्यासाठी पार पाडण्यासाठी आमची महिलांची टीम आहे युवतींची टीम आहे युवकांची टीम आहे ही सक्रिय राहील आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य सुनील तटकरे साहेब आहेत देशाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब यांची सुद्धा साथ आम्हाला या पुढच्या काळामध्ये मिळेल या परिसरातले आमदार इथे आहेत महायुतीचे त्यांची साथ आम्हाला मिळतेच परंतु कार्यकर्ता प्रबळ झाला पाहिजे सबळा सबळ साबल झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी राज्य सरकारच्या ज्या योजना असतील त्या योजनेचा फायदा सामान्य माणसाला सामान्य शेतकऱ्याला देण्यासाठी आम्ही सोबत आहोत असा विश्वास अजित पवार साहेबांनी दिलेला आहे आणि म्हणून अजितदादाच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्वजण दादांच्या सोबत आहोत आणि विश्वास आहे की चांगल्या प्रकारे पुढच्या काळामध्ये आम्ही पक्ष संघटना वाढवू धन्यवाद पुन्हा mm -hmm. एकदा mm -hmm. दसऱ्याच्या शुभेच्छा आहेत त्यांच्याशी दिल्लीला मी जाईल त्यावेळी दादा असे म्हणाले की दिल्लीला ज्यावेळी मी जाईल त्यावेळी त्यांच्याशी पत्रकार करू आणि रेल्वे संदर्भ संदर्भात सुद्धा त्यांनी सकारात्मक पाऊल उचललेलं आहे